ज्या 80 या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे आणि हा अमृत महोत्सव एका चांगल्या नेतृत्वाच्या आणि चांगल्या विजेच्या बाबतीत काही अडचणी आहे साहेब. गिरीश भाऊ सातत्याने पाठपुरावा करतायत. आम्हाला काही डीप्या या गावासाठी पाहिजेत. गावाची लोकसंख्या वाढली, विस्तार वाढला. त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये आपण जे कबूल केलेले, घोषणा केलेली आहे की म्हणेल त्याला आम्ही सोलर देऊ, त्या शेतकऱ्यांना आज 2-2 वर्ष होऊन सोलरचे अर्ज केलेले आहेत, पैसे भरलेले आहेत, ते सोलर पंप त्यांना मिळावे. आमच्या तालुक्यातले रस्ते गिरीश भाऊंनी असे करून टाकले, कुठेही घुसान कुठेही निघा, कुठे वावच ठेवला नाही. आता फक्त आता शेतांच्या बांध रस्त्याचा प्रश्न राहिलेला आहे, राहिला आहे ना. आणि या पद्धतीने या भागातल्या कपाशीची खरेदी CCIला सांगून लवकर सुरू करावी. त्याचप्रमाणे आमच्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत की कापसाचं सांगितलं ना, CCI चालू करायला सांगितलं ना, आणि भावही वाढवायला सांगितले. तुम्ही काय काळजी करता? अरे बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले. सगळ्यांना विम्याचे पैसे किती आले निवडणुकीच्या वेळेस? आले का नाही आले? गिरीश भाऊच्या प्रयत्नांनी, सगळ्यांच्या प्रयत्नांनी आले ना. तर मित्रो, आपली धान खरेदी, मका असेल, ज्वारी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, तेही आपले सरकारी केंद्र पणनचे आपण सुरू करावे ही विनंती करतो. संस्थेच्या माध्यमातून फार थोड्या अडचणी साहेब आम्हाला. ग्रामीण भागात आमचा विस्तार आचार्य गजाननराव गरुडांनी केलेला आहे. या संस्थेचा स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात झालेली आहे. या गावाला 42मध्ये तेलेजावच्या आंदोलनामध्ये सामुदायिक दंड झाला होता. चावडी आणि पोस्ट ऑफिस जाळलं, त्यामुळे इंग्रजांनी 10,000 दंड या गावाला केलेला होता. आणि त्यात आप्पासाहेब रघुनाथराव भाऊराव गरुड यांचा पुढाकार होता, काकासाहेब साने यांचा पुढाकार होता, श्रीकृष्ण अग्रवाल यांचा पुढाकार होता. आणि या मंडळींनी नंतर कोर्टात जाऊन तो दंड सामुदायिक परत मिळवला आणि 1944 साली या संस्थेची स्थापना, गावाची मिटिंग झाली की या मिळालेल्या दंडाच्या रकमेचं आपण काय करायचं, तर त्या काळात सुद्धा पुरोगामी विचार या शेंदुर्णीच्या मातीमध्ये, या आमच्या आजोबांमध्ये, काकांमध्ये होता आणि म्हणून या संस्थेचा जन्म झाला. 55 नंतर 55 मध्ये काकांच्या ताब्यात संस्था आली. काकांनी जिथे सरकारी गाडी जाऊ शकत नव्हती त्या काळात, त्या ठिकाणी माध्यमिक 15 शाळा आणि त्याला अटॅच असलेली समाज कल्याणची वसतिगृह आणि बाबा आजमच्या जमान्यातली जी मान्य संख्या आहे साहेब वसतिगृहात, तीच संख्या समाज कल्याणची आजही आहे. पण तेही अनुदान आम्हाला वेळोवेळ मिळत नाही. 6 वसतिगृहांचं अनुदान 2018 पासून आमचं थकलेलं आहे. त्या काळातल्या समाज कल्याण मंत्र्यांनी आमच्या अनेक वेळा सुनावण्या घेतल्या, परंतु अजूनही निकाल त्यांनी दिलेला नाही. वसतिगृह चालवायचे कसे आणि दुकानदारांचे देणे द्यायचे कसे, हा फार मोठा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, FYBSC आम्ही 18 वर्ष झाले विना अनुदानित चालवतोय. BA BCom आमची ग्रँटेड आहे, सॅलरी ग्रँट आहे फक्त, नॉन सॅलरी ग्रँट नाही. त्यामुळे आमची FYBSC सुद्धा रेग्युलर ग्रँटवर, सॅलरी ग्रँटवर आणावी ही विनंती करतो. अनेक वेळा चंद्रकांत दादांना भेटलो, गिरीश भाऊंनी पत्र दिलेले आहेत, फोन केलेले आहेत, परंतु आपण जर त्यांना आदेश केले खात्याला तर निश्चित रूपाने तेही कामं लवकर मार्गी लागेल. प्राथमिक शाळा आम्ही 22-23 वर्षापासून विना अनुदानित चालवतोय. 18 साली आमचं अनुदान सुरू झालं, 20 पर्यंत आमच्या 31 लोकांचे पगारही पडले, शालार्थ ID झाले. नंतर कोणत्या अधिकाऱ्याच्या तोंडी आदेशावरून ते पगार बंद झालेले आहे साहेब, ते पगार अद्याप सुरू झालेले नाही. तरी आमची विनंती आहे, प्राथमिक शाळेला सुद्धा आमच्या सॅलरी ग्रँट मिळावी. अतिशय विद्यार्थी प्रत्येक भागामध्ये चमकत आहेत साहेब. दुसरी आनंदाची गोष्ट, या गावाला फार मोठी परंपरा आहे. या गावामध्ये मराठ्यांचे संग्रामगीत लिहिणारे त्या काळातले दुवाप्रसाद तिवारी हे या गावचे, ही त्यांच्या गावची कर्मभूमी शेंदुर्णी. माधुरी दीक्षितांचा आजोळ कायगाव टोकचे नारायणराव दीक्षित आणि बाळासाहेब दीक्षित यांना इथे 5 गावांची जहागिरी मिळालेली होती. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला विकास सोसायटी 2 सापडणार नाही मंगेश दादा, पण या गावात 2 सोसायटी आहे. नंतर त्या दोघं भावांची विभागणी झाली. एकाला उत्तर भाग विविध कार्यकारी सोसायटी स्थापन करावी लागली, एकाला दक्षिण भाग विविध कार्यकारी स्थापन करावी लागली. अशा ऐतिहासिक परंपरा असलेलं हे गाव, अजित वाडेकरांचं हे जन्मगाव, जयमाला शिलेदारांची ही कर्मभूमी, मराठी नाट्य संमेलनाच्या ज्या अध्यक्ष होत्या नादो महानोर या शाळेत शिकले, आमच्या घरात राहिले, अनेकांच्या घरात या ठिकाणी नादो महानोरांनी शिक्षण घेतलं. विधान भवनाची वास्तुविशारद पिढी वाणी हे आमच्या शाळेचे विद्यार्थी.
अतिशय चांगले विद्यार्थी या शाळेने घडवलेले आहेत. आमचे शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेतात. भाऊ फक्त पहूर आणि शेंदुर्णी भाग, भाऊंना जरा, भाऊ तर पाठपुरावा करताच आहे, पण अर्थ खात्यामध्ये निधीची तरतूद जास्त करून द्या. एकदा भागपूर प्रकल्प हा आमचा मार्गी लावून द्या साहेब. भाऊंच्या कृपेने 75% तालुका हरित क्रांती झालेला आहे. राहिलेला 25%, नाही नाही, 25% राहिलेला भाऊंनी मनावर घेतलेला आहे. भाऊ तो निश्चित रूपाने करतील, कारण भाऊंचं कामच असं आहे. एक भाऊ साहेब, माझ्या प्रवेशाला 30 जानेवारीचा तो क्षण आणि आजचा कार्यक्रमाचा क्षण या माझ्या जीवनामध्ये दोघं कार्यक्रम फार ऊर्जा देत राहतील. भाऊंना त्यावेळेस कमिटमेंट केली, भाऊंनी एक महिना, एक वर्ष एक महिन्याच्या आत हा कार्यक्रम घेऊन दाखवला. ही भाऊंची खरं कर्तबगारी आणि शब्दाला जागण्याची हिंमत आणि किंमत आहे. आणि मी स्वतःसाठी काही मागितलं नाही, मागणारही नाही, पण भाऊंचा डोळ्यापुढे आदर्श ठेवून आपण सगळेजण, मग आरोग्य खात्याचं काम असेल, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, शेतीमालाची असेल, आरोग्याची जर सेवा भाऊंची पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाऊंचा पेटंट ठरला आरोग्याच्या बाबतीत. विजय चौधरी साहेब, कुटे साहेब, गिरीश भाऊंचा आमदार झाल्यापासनं आरोग्य खात्याची सेवा ही महाराष्ट्रात, देशामध्ये रूढ झाली आणि प्रत्येक आमदार खासदारांनी त्यांचा आदर्श घेऊन ती सेवा निर्माण करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे गिरीश भाऊंच्या बाबतीत जितकं बोललं तितकं कमी आहे. आपल्याला एक महिना, एक वर्ष एक महिन्याचाच अनुभव आहे. बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे कामं झाले, तिकडे कामं होत नव्हते. आणि अशा या कार्यक्रमाला पुनश्च एकदा या मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करावं.
महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर शहरात सुसंस्कृत राजकीय घराण्यात आपला जन्म 22 जुलै 1970 रोजी झाला व अल्पावधीतच आपण आपल्या कार्यकर्तृत्वाच्या आधारे महाराष्ट्राच्या राजकारणात उत्तुंग झेप घेऊन वयाच्या 44व्या वर्षी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन महाराष्ट्राचे दुसरे तरुण मुख्यमंत्री म्हणून मान मिळवलात. आज महाराष्ट्राचे 18वे लाडक्या बहिणीचे लाडके मुख्यमंत्री व सर्वांचेच देवाभाऊ म्हणून आपणास तिसऱ्यांदा मान मिळाला आहे, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे.
यानंतर माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन साहेब, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. भाऊ आपल्या सर्वांना सुपरिचित आहेतच. बार बार लगातार 7 बार निवडून देत जामनेर तालुकावासियांचे खऱ्या अर्थानं व्हॅलेंटाईन असलेले आपले लाडके शानदार नामदार गिरीशजी महाजन साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय.
शेला,
चांदीची गदा, स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ, श्रीफळ संस्थेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा सन्मान करतायत.
यानंतर आपण पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, पालकमंत्री माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील यांचं स्वागत या ठिकाणी करीत आहोत. शेला, चांदीची तलवार, स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ असं या स्वागत सत्काराचं स्वरूप आहे. मंत्री महोदयांना विनंती की या स्वागताचा स्वीकार आपण करावा. मुलूख मैदान तोफ म्हणून अबंध भारतात जे प्रसिद्ध आहे असे आपले गुलाबरावजी पाटील साहेब.
ती अशी उंचावताना नभ जराशे वाकले, पसरली ज्योत्स्ना तिची आणि नभ तारे झाकले. केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री माननीय नामदार श्रीमती रक्षाताई खडसे यांचा सन्मान संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब संजयरावजी गरुड, सरोजिनीताई संजयराव गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य, संस्थेच्या संचालक.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. शेंदुर्णीचे दैवत भगवान त्रिविक्रमाला दंडवत, संतश्रेष्ठ कडबाबुवा महाराजांना नमन. खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामींचं वास्तव्य लाभलेली ही भूमी आहे, त्यामुळे या भूमीला देखील या ठिकाणी मी वंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मंत्रिमंडळातले माझे सहकारी गिरीश भाऊ महाजन आणि गुलाबराव पाटील, केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री असलेल्या रक्षाताई खडसे, खासदार स्मिताताई वाघ, आमदार संजयजी कुटे, मंगेशजी चव्हाण, राजू मामा भोळे, शेंदुर्णी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या निमंत्रणावर आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो ते संजयराव गरुड, मंचावर उपस्थित विजय चौधरीजी, अमोल पाटीलजी, चंद्रकांत सोनवणेजी, सागर जैन, आयुष प्रसाद, मुनेश्वर रेड्डी, सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे एका अतिशय ऐतिहासिक अशा संस्थेमध्ये येण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी संजय भाऊ तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. ऐतिहासिक याकरता की स्वातंत्र्य लढ्याच्या पार्श्वभूमीवर ही संस्था स्थापन झाली आणि त्या काळामध्ये जसं मगाशी संजय रावांनी सांगितलं की गावाला दंड झाला स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतल्याबद्दल, तो दंड न्यायालयातनं माफ करून त्या दंडाच्या पैशातनं काय करायचं, तर त्यातनं आपल्या गावातल्या मुलांना मुलींना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे, याकरता त्या काळामध्ये आदरणीय गरुड साहेबांनी या संस्थेची स्थापना केली. आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे, गजानन रावांनी आणि नंतरच्या पिढ्यांनी या संस्थेला एका वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी परिवर्तित केलं. 20,000हून अधिक विद्यार्थी, 8,000 विद्यार्थिनी, 700हून अधिक विद्यार्थ्यांकरता वसतिगृह, अशा अनेक गोष्टी या आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतात. मगाशी संजय रावांनी काही अडचणी देखील सांगितल्या. शिक्षण संस्था म्हटली तर अडचण असतेच, पण आपण काळजी करू नका, आम्ही आलो आहोत, आपण आमच्या हाती गदा दिली आहे, गिरीश भाऊलाही गदा दिली आहे, गुलाब भाऊंना तलवार दिली आहे. या सगळ्या शस्त्रांचा उपयोग तुमचे कामं थांबवणारे जे विचार आहेत त्या विचारांचा शिरच्छेद करण्याकरता आम्ही करू. आणि हे जे काही आपले अडलेली कामं आहेत ती निश्चितपणे आपण या ठिकाणी पुढे नेऊ. खरं म्हणजे बापूसाहेबांनी ज्या प्रकारे या संस्थेच्या माध्यमातनं एक रोपटं लावलं आणि त्यातून इतक्या मोठ्या प्रमाणात समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणारे विद्यार्थी या ठिकाणी तयार झाले. आणि आपल्याला कल्पना आहे, स्वातंत्र्य आंदोलनाच्या नंतर संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये देखील बापूसाहेबांची एक मोठी भूमिका होती. ते उत्कृष्ट वक्ता होते, अफाट त्यांचं वाचन होतं, जागरूकता होती, अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि शेरोशायरीचा खजाना त्यांच्याकडे असायचा. प्रचंड विनोद सातत्याने आपल्या भाषणातनं ते करायचे. त्यामुळे बापूसाहेबांचं वक्तव्य, त्यांचं भाषण ऐकण्याकरता हजारो लोक त्या ठिकाणी जमा व्हायचे आणि त्यांचा हा सगळा हरहुन्नरीपणा जो आहे, हे जे चतुरस्त्र व्यक्तिमत्व आहे, यामुळेच खूप मोठ्या प्रमाणात ते प्रसिद्ध झाले. SM Joshi असतील, नानासाहेब गोरे असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, राम मनोहर लोहिया असतील, गप्र प्रधान असतील, या सर्वांचं बापूसाहेबांवर प्रचंड प्रेम त्या ठिकाणी होतं. आणि आपल्याला माहिती आहे, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष अशा अनेक भूमिकांना त्यांनी न्याय दिला आणि त्यातनं एक मोठं नाव या परिसराला त्यांच्यामुळे मिळालं. त्यांचा हजरजबाबीपणा असा होता, अतिशय करारी अशा प्रकारचा बाणा होता. एकदा ज्यावेळी 1961 मध्ये ब्रिटनची राणी आणि त्यांचे पती हे मुंबईमध्ये आले आणि त्यावेळी राज्य सरकारच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या काळामध्ये 1,38,276 रुपये त्या दौऱ्यावर खर्च झाले आणि यात एक सोन्याची नथ सुद्धा होती. ज्यावेळेस मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे सभागृहात उभे राहिले, त्यावेळेस बापूसाहेबांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही इंग्लंडच्या राणीला नथ देण्याकरता त्या ठिकाणी पैसे तर खर्च केले, पण त्या राणीचं नाक टोचलेलं आहे की नाही हे तुम्ही बघितलं की नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगा. आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनाही निरुत्तर करणारे बापूसाहेब त्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच अशा प्रकारची एक मोठी भूमिका आणि मालिका या भागामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून सुरू झाली. आणि आज मला अतिशय आनंद आहे की तीच मालिका संजयजी तुम्ही पुढे नेतात आणि त्या माध्यमातनं आज एका नवीन शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन आमच्या हस्ते तुम्ही केलं. अतिशय सुंदर अशा प्रकारची भूमिका ती इमारत असणार आहे. मला संजय भाऊंनी सांगितलं की ही पूर्णपणे ग्रीन इमारत असणार आहे, हिरवी इमारत असणार आहे, पूर्णपणे नैसर्गिक तत्वांचा वापर करणारी इमारत असणार आहे, अतिशय आधुनिक अशा प्रकारची इमारत असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे इथल्या विद्यार्थ्यांकरता ही एक पर्वणी या इमारतीच्या माध्यमातून तयार होईल. खरं तर त्यांनी या ठिकाणी शाळेचे प्रश्न मांडले, सोबत शेतकऱ्यांचे प्रश्न देखील मांडले. आता खरं म्हणजे तुम्हाला संजय भाऊ काम चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. ऑलरेडी तुम्ही सांगितलं 75% पाणी पोचलंय, 25% पोचायचं आहे. आता पाणी काय प्रत्यक्ष जलसंपदा मंत्रीच तुमच्या हवाले केलेला आहे. त्यामुळे गिरीश भाऊच्या रूपानं जलसंपदा मंत्री आहे आणि आपल्या गुलाब भाऊच्या रूपानं पाणी पुरवठा मंत्री आहे. त्यामुळे आता तुम्ही पाणीदारच पाणीदार या ठिकाणी झालेला आहात. पण मी तुम्हाला विश्वास देतो की शेतकऱ्यांकरता पाणी असेल, विजेच्या समस्या असतील, तुम्ही डीपी मागितले पाहिजे तेवढे डीपी तुम्हाला देऊ. आणि दुसरं तुम्ही सांगितलं काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत, पुढच्या 15 दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही. मी तर म्हणेल जेवढे शेतकरी म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका, पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला 2 महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ. आता आपण बाकी आपल्या फीडरचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाची 12 तासाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याची व्यवस्था ही आम्ही केली आहे. 2026 पर्यंत हे काम आमचं संपेल. आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडनं आता विजेचे पैसे घेत नाही, ते तसंच पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार आहोत. आणि शेतकऱ्यांचं कल्याण हेच या ठिकाणी आम्हाला करायचं आहे. सीसीआयच्या खरेदीच्या संदर्भात तुम्ही सांगितलं, निश्चितपणे मी याच्यात लक्ष घालेन. शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की काही काही वेळेस काही शेतकरी, सगळे नाही, काही शेतकरी थोडा सबग्रेड माल आणतात आणि त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं देखील नुकसान होतं. ज्यांचा चांगला माल आहे तो मालही या सबग्रेड मालामुळे त्या ठिकाणी थांबतो. त्यामुळे असं करू नका. निश्चितपणे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांशी बोलेन आणि सीसीआयची थांबलेली खरेदी ही तात्काळ आपण सुरू करू. शेतकऱ्यांचा माल हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरी राहणार नाही, तो विकत घेतला जाईल, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल. आज या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही, कारण इथनं मला कुस्त्यांना जायचं आहे आणि समजा मी तिथे उशिरा गेलो तर गिरीशभाऊ मला इथेच चित करतील. त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसतंच आहे, म्हणून त्यांनी स्वतःचं भाषण या ठिकाणी केलं नाही, रक्षाताईंचंही केलं नाही, गुलाबभाऊंचंही केलं नाही, थेट मला मैदानात उतरवलेलं आहे. त्यामुळे आता मी अधिक बोलणार नाही, पण मी निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो की जे काही आपण या ठिकाणी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत त्या सगळ्या समस्या आपण पूर्ण करू आणि या भागाचा चेहरा आणि चित्र गिरीश भाऊंच्या नेतृत्वात, गुलाब भाऊंच्या नेतृत्वात बदलल्याशिवाय आपण राहणार नाही, हा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा या शाळेला, या संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. यानंतर आपण अमृत.